आवाज येत असेल तर एकदा लिंका शेअर करा बरं जरा. लय दिवसात ना आपली भेट झाली. आवाज क्लिअर आहे का बघा एकदा. असू दे, एक मिनिट. बसूया जरा सगळे. आवाज येईल बाबा? कोण आहे? आयफोन. ये मेरी जान आयफोन, ये इधर. ये लाईव्ह चालू, ये इकडं. लाईव्ह चालू, लाईव्ह मध्ये आता ये इधर.
तुला काय ताकीद दिलं
बरं असू दे, थांब जरा. आवाज यायला लागलाय का रे सगळ्याला?
जायचं नाही.
अरे आयफोन ये की, थांब जरा.
घ्यायचं बस.
लाईव्ह आहे. अरे आवाज येतोय का नाही रे? एकदा लाईव्हला जा बरं, आवाज येतोय बघ. आकाश, आवाज यायला लागलाय? निहार, आवाज येते? येडा भिडा आहे का रे तू? दाखवू नको, दाखव. बस की जरा, बस खाली. मरशील कडू, मरशील कडू.
जेवण झालं सर, चिकन दाबून दाबून खाल्लं
दाबून दाबून चिकनच का निसतं तो यायला.
नियोजन तर जेवण झालं.
आवाज यायला सगळ्याला? हा थांब, येते आवाज वाटतं.
काय माझ्या नंतर दाखव.
हा अरे क्लास थांबा थांबा. हा श्रेयश भगवान, थांब की जरा.
दाखव आता तुम्ही उद्या दाखव. आणा रे पटपट पुस्तक.
थांब रे, थांब थांब जरा बाबा, थांब जरा. माहिती चिकन खाऊन तुझ्यात लय हे झालंय. हा सगळ्यांना आवाज एकदा लिंका शेअर करा बरं सगळ्यांनी. आज सगळं आपलं बुकचं कसं कसं चालू आहे ना, लगेच खटा खटा फोन हे करता ना, तुम्हाला दाखवतो आता रियालिटी कसं आहे. त्या अमितला फोन कर, या बरं म्हणा लवकर.
अजून एक असलं होतं, कुठे गेले?
थांब घे जरा, अमितला फोन कर, या म्हणा लवकर.
फोन करे. लाईक करा रे.
हा थांबा, जागा वगैरे सगळे एकदा व्हिडिओ तर शेअर करा जरा. लगा 2 दिवस झाले युट्यूबला लेक्चर नाही, कुठं गायब आहे लगा. हा एकदा लिंका शेअर करा जरा, माहोल करा यार. कसा असतो माहोल लगा आपल्या लेक्चर. ए मेरी जान आयफोन कधी घे लावला त्याला, ये म्हणा लवकर.
लिंक शेअर करायला लावलो.
हा कर कर.
कर पण चल चल.
हा सर, तुमच्या क्लासची एवढी सवय झाले झाले, एक दिवस नसलं तर दिवसच जात नाही. प्रफुल्ल शिंदे इथं फाटून दरवाज झाले तर तुला दाखवतो, थांब जरा.
इथं युट्यूबला लाईव्ह चालू झालं.
लवकर या म्हणा जरा.
लवकर या.
किती वेळात येतो म्हणलंय?
येते येते गाडी.
हां हा जेवण वगैरे सगळं दाखवतोय, थांबा जरा. अरे पूजा लेक्चर नाही का, आहे का नाही, थांब ना जरा, तुला सांगतो सगळं दाखवतो मी. अजून माझ्याकडे तोंडाकडे कॅमेरा केला आहे. एकदा फ्रंट साईड दाखवतोय तुम्हाला. फ्रंट साईड बघा कसं झालंय काय नाही. हा हा अरे थांबा जरा, पुस्तकाचं आपलं एक तर माहिती आहे ना पुस्तकाचा लोड किती आहे. बरं, दोन मिनिटं थांबा. आयफोन. हा बोलो जुबा केसरी दादा, इस्तो लावून इस्तो. शोएब तू गप बस की जरा. हा जय गांजा दादा.
हा थांबा थांबा, काय यार, आत्ता जरा माहोल झालाय. मला सांगा पुस्तक बुकिंग किती जणांनी केले दादा सांगा बरं. चेतन जरा ग बस यार, ग बस, तुला काही कोकण railway चं सांगतो, सगळं सांगतो, थांब जरा. पुस्तक बुकिंग कोण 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 केले दादा? हा मी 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 व्हॉट्सअपला मेसेज करून सर पुस्तक कधी येणार आहे हो सर, हा नुसतं कॉल करून म्हणाय सर पुस्तक कधी येणार आहे. आता दाखवा तुम्हाला पुस्तकाचं काय कंडिशन आहे ते, म्हणजे कुठल्या प्रोसिजरमध्ये येते. हा अरे मी अजून पाठवलीच नाही, तिने कसं पुस्तक येणार दादा? हा अमितला कर बरं अजून एकदा, कुठं आहे बघ बरं. पुस्तकाचं वाट बघताय का रे तुम्ही? खरं मनापासून सांगा, म्हणजे आईबापाची शपथ घेऊन सांगायचं, पुस्तकाची वाट बघायला लागलाय का तुम्ही? हा बघायला लागलाय, हा खूप बघायला लागलाय ना वाट. मी पण तुम्हाला तर आपले ते शॉर्ट व्हिडिओ बघितले असतील, पोर आमचा आयफोन बिफोन सगळ्यांची ओळख करून देतोय तुम्हाला. कुठं?
कुठे आता?
सर मी एक सर
काय फोन करशील लगेच. आले ते म्हणते आले सर.
एक ॲड काढतो पुस्तकावर लाईव्हमध्ये.
हां काढ घ्या, थांब की जरा करू आपण. हा SSC GDचं मराठीत पुस्तक पाहिजे शांतनू, जे आपलं railway चं आहे ना तेच पुस्तक बस झालं.
तू पंढरपूर असलो बघ मग मी नाही आलो.
हा थांबा जरा, सगळी गँग येऊ द्या. गँग आले ना तुम्हाला सगळी गँग दाखवतो किती पोर आहे ती आणि कसं हे झाले.
तू किती कॉल केला? उचललं नाही. युट्यूबवर आहे.
अण्णाचा पट्ट्या मी तर सगळ्याला एकदा पाठवून ते तुम्ही रूम दाखवतोय सगळं तुम्हाला, एकदा 2 मिनटं फक्त थांबा, 2 मिनिटात सगळं दाखवतो.
तुला तर ब्लॉगच.
असं फोन पोरांचं फोनवरनं त्या ह्याला मेसेज, व्हॉट्सअपला मेसेज, सर पुस्तक कधी येणार आहे, सर ट्रॅकिंग ID कधी येणार आहे, हां सगळं दाखवतो ते. थांबा जरा, पोरं आले ते 300-350 प्लस पोरं आहे ते लाईव्हला. जरा व्हिडिओवर व्हिडिओ लाईक कर चाल बघा. या लाईव्ह चालू आहे, या इकडं लाईव्ह चालू आहे, या बसा.
बंडल.
कडी लावू म्हणावं त्याला, कडी लावल्या गाड्या आत कोपऱ्यातच घातल्या,
हा. हा,
तिकडंच घातले ना. हां बस या, या इकडं लाईव्ह आहे आता, सायलेंट करा फोन बघा. हां हो का, फ्रंट साईड तुम्हाला दाखव. बस की जरा, बस शांत बस जरा, बस लाईव्ह चालू आहे. हां हो का,
चला बघ.
ही आमचा आयफोन हो का, ही आहे का, हो का, हे हाय कर घे गांजा फुग्या. हा हा. परत ते आमचा लातूर, ही लातूर, ही लातूरनं आले म्हणून ह्याचं नाव लातूर आहे. ही भंडारा, ही भंडाऱ्यावरनं आले म्हणून, ही शिर्डी, शिर्डीवरनं आले म्हणून. हा. परत ही पंढरपूर, ही पंढरपूरनं आले म्हणून.
भंडारा एक आहे.
ही अमित, ह्याचं नाव माहिती आहे, धाराशिव, धाराशिवचं ना. हां. आणि ती पलीकडला भंडारा आमचा, ती दोघं आहेत ना, ती मित्र आहे ते. आता अजून अजून 4-5 पोरं आहे ती. हो का.
पॅकिंग करून
आता ही पुस्तक आहेत ना दादा, ही पॅक झालेत.
हे स्टिकर घ्या केली रे ह्याच्यावर.
थांबा बरं बरं भाऊ आहे, एक 10 मिनटं थांबा, 10 मिनटात परत चालू करू आपण. हे पुस्तकं सगळे पॅक झालेत दादा. ही रूमची अवस्था बघा. हां. आणि हे सगळं लिहून लिहून नाही, सगळं पार्सल व्यवस्थित करून ठेवलंय. ही पुस्तक आहेत दादा. आणि ही रूमची कंडिशन, तो तिकडं कचरा आहे. हां बघा.
नाही, नाही,
हां,
नाही.
कसं वाटतंय बघितलं पुस्तक ढीक कसा वाटतंय? हा, तो का ती माग कपडे, अरे जिंदगी.
तू याच्यासोबत याच्यावर करूया.
हा ओके. कसं वाटतंय दादा? वातावरण कसं आहे दादा? बघा
माहिती आहे ना?
राडा, यो का राडा, निसता राडा आहे बघा. हा
बारकोड.
बघा, असा राडा असतंय कुठं? एकदमच ॲट ए टाइम मला वाटतंय 1,500-2,000 पुस्तक ॲट ए टाइमच जाते ते. हा राडा कसा वाटला एकदा सांगा बरं दादा, कसं वाटतं? आता हे सगळं करायला आहे ना, संध्याकाळी 2 वाजते त्या, 2 किती वाजते त्या? 2. परत सकाळी उठले की ऑफलाईनचं लेक्चर, यूट्यूबला तरी नाही, ॲपवरचे लेक्चर पण घेतले नाही ते का तर इथला लोड आहे मुलकाचा. बरं थांबा थांबा, 5 मिनटं सगळंच थांबू, बोलू जरा, परत करू सगळं. थांब आम्ही, ठीक आहे. पुस्तकाची PDF वगैरे काय नाही. अन्नाचा पट्ट्या सगळ्यांचा ॲड्रेस नीट टाकले. आणि पोरं आपली एवढी VIP ते ना, काय करणार माहीत आहे, तिथं हे टाकलं नाही म्हणजे कुणी कुणी पिनकोड टाकलं नाही तर त्या पिनकोडला कॉल करायचा, पिनकोडसाठी ती सर्च करायचं, ती नंबर परत ॲड्रेस बदललेला असते. हा तुम्हाला मी कायम सांगत होतो, नाव, गाव, तालुका, जिल्हा, पिनकोड नीट टाका आणि जरा थोडा धीर धरायचा असतं बाळांनो रे. तुम्हाला काय वाटतं माहीत आहे का, लगेच झालं म्हणजे सगळ्या गोष्टी लगेच होत नसते त्या. हा ती पोस्टात जाऊन तसलं ते बारकोड घ्यायचं, ती लावायचं, तिकटा असते ती 30-30 रुपयाची, ती बारकोड असते, वरनं कवर असते, चिकटपट्ट्या लावायच्या, त्या चिकटपट्ट्या संपते त्या एकदमच. हा आणि लगेच तुम्ही फोन करायचा आणि काय म्हणायचं, सर पुस्तक येतंय का नाही?
आम्ही 10 दिवस झालं बुकिंग केलंय. हे रे पट्ट्या, पुस्तक कुठं ठेव, पैसे कुठं ठेवणार मास्तर आता? दादा याजानंच लय जणांकडनं एवढं घेतलंय ना, हे पुस्तक जाईपर्यंत याच डबल होईल दादा. पिलू निहार, हा ती पुस्तक एकदा घे रे, ते एक आम्ही पुस्तक घ्या, पोरं पुस्तक दाखवा म्हणते ते. हा हो का दादा, हे आपलं पुस्तक,
बिग बॉस कुठे गेली होती?
आपला कंटेंट हो का दिसतंय का? हो का, म्हणजे विथ प्रॉपर एक्सप्लेनेशन हा बावड्या.
खाली वर लागलं तर चालतं ना.
एकसारखी
कसं आहे पुस्तक बघ जरा, कसं वाटतंय पुस्तक? हा घे, तुला काय पाहिजे ते घे. तू अभ्यास करून करून कटाळशील, एवढा अभ्यास दिला यात. अजून काय पाहिजे बाबा? हा कसं वाटतंय दादा पुस्तक? ते जाऊ द्या, बाकी पुस्तक कसं वाटतंय सांगा बरं एकदा. अरे जिंदगी झंड आहे, मै गिरा हुआ बंदा. जिंदगी झंड झाली तर झाली, त्यात काय एवढे. माणसाला घमंड पाहिजे हो दादा. पुस्तक बघा, हा परत हे करा सगळं. अजून थांब तुला दाखवतो. हो घ्या आवर्त सारणी, ते सगळं तुला काय कमी दिलंच नाही तर. मराठीमध्ये दादा, मराठीत. पुस्तकाचे लेखक कोण आहेत दादा? ए शोएब पिलू, पिलू, हा हा खूप छान आहे ना अमोल.
दुसरा
त्यामुळे पुस्तक सगळ्यांना येणार आहे दादा, त्याचं टेन्शन घ्यायचं काय कारण नाही. आता सगळ्यांचं काम चालू होतं इथं, आणि त्यात तुम्ही फोन करून लगेच मेसेज नाही, रिप्लाय व्हॉट्सअपला नाही दिला तर लगेच पोरं रागाला तुंबल्यावनीच असं मेसेज, ती तसलं एखादा माणूस लाल भडक असते बघा ते सिम्बॉल, तसलं पाठवत दादा. हे पुस्तक कोण लिहिणार आहे रे? ए ह्या माणसाला ओळखताय का? कर्जबाजारी माणूस दिसतंय बघा, हे कर्जबाजारी आहे बघा, मंगेश गायकवाड, लेखक व संकलन. पुढं कर्जबाजारी लिहिणार होतो मी.
काय नाव स्कॅन केलं.
हा हा ओके, ही माणूस आहे बघा, ह्यानं लिहिलंय दादा. हा ओके,
बरोबर.
हा कळालं. पुस्तक हर्ष 360 रुपयाला आहे. झाले आता हा स्लॉट आता जवळपास लिहून किती झाले ते,
काय होईल?
100,
म्हणजे जवळपास नाही 400, आणि मग आत्ताचं स्क्रीनशॉट एक 400 का 500,
नाही, जास्त आहे. 300. 500.
500, 500.
हम्म.
बरोबर आहे ना? आजची अजून बुकिंग घेत नाही म्हणजे झालं, पुस्तक संपत आले की रे. झालं, ही मोठा स्लॉट आणि आतला एक स्लॉट,
हम्म.
विशेष कट. कसा आहे दादा? आलं की संपतंय बघ पुस्तक. अजून जरा थोडं पैसे जास्त असतं ना, आणि बार छापले असते बघ.
सर व्याजानं पैसे द्या, तू दे की मला 5%, मी घेतो इथं. कमीच पडले मला, पण ते तिकटाला पैसे गेले तर मुलकाचं. सर मला व्याजानं पैसे देता का? तुला लाज बीज वाटत नाही का थोडं? आ कुठं तर पाहिल्यासारखं वाटतंय ना?
चित्रपटी
हा एकदा लागल्यावर सगळं हे करून. ओके दादा. बरं गणित दाखवायचे आहेत का? थांब तुला गणित दाखवतो बाबा, 2 मिनिटं, नको टेन्शन घेऊ बस.
168.
थांब, हो ही गणित बघ. संभाव्यता हो का बघितलं? परत DI हो का, DI घेतो ना आपण ते ट्रिग्नॉमेट्री. हा परत हो का मध्य, मध्यका, मोड, बहुलक. परत अजून हो का हे सगळे आलेले प्रश्न दादा. धन विभाजकांची संख्या. थांबा अजून दाखवतोय तुम्हाला, परत अजून म्हणायला नको मास्तरने आम्हाला फसवलं तर काय करायचं सांगा बरं. लय अवघड आहे रे पोरांचं पण. थांब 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 जरा. ओके गणित, वेग, वेळ, अंतर. हा कसं आहे हो बघ. अगोदर गणित बघा कसे येते ते सांगा मला अगोदर. ओके राजपूत. हा एक्सप्लेनेशन असतंच की दादा, सगळ्याच एक्सप्लेनेशन असतंय. हो का बस. गोरे ए गांजा फुक्या काय तू गौरेचे का इथं काय बायाचा डान्स चालू आहे का? आई पोट तू काय करते काय सांगता येत नाही याच्या. ते आमचा आयफोन आहे का? हो का, हो का हे आयफोन एवढं करामध्ये कॅन्डर आहे ना, तर व्हिडिओ मध्ये सुद्धा नाचत बसले पुस्तक आल्यावर. हो का कुठं कुठं पाप भेटणार आहे काय? हा
टेप मारा
कुणाचं कॉपी तर केलं नाही ना सर पुस्तक? आता गायकवाड सर कुणाचं कॉपी करत नाही रे पुस्तक बिस्तक.
टेप मारा तिकडे मारू नको, लावू नको हे लावून दिलं.
ठीक आहे हा ठीक आहे ओके दादा. हा ओके. अजून पण कोणी पुस्तक पुस्तक हे केलं नसलं आता का थोडीच राहिली ते पुस्तकं ह्यातले अजून लिहायचं बुकिंगवालेच मुलकाचे ते. अजून पण कोणी घेतलं नसेल तर हे करा. हा अक्षय शेवाळे न घ्यायला काय काय तुला सांगावं लागतं घर?
हा हा, गिरावा बंदा. हा बघ तुझ्या हिशोबाने काय करतो.
पुस्तक
जेवण वगैरे शिवाय कुठला आत्ता रे, सगळे पुस्तकं लिहायची, जेवायला 3, 3:30, 4 वाजते. आज सगळे पुस्तकं लिहून पॅकिंग करून जिकडं तिकडं करायचं आहे. ती काय लगा हलकी गोष्ट आहे बाबा. जरा नीट ठेवू घे पुस्तक, नीट ठेवू घे ते पुस्तक वर, पुस्तक नीट ठेवा, फाटतील उघड. हां, पुस्तक नीट ठेवू, खाली पाडू नका.
नीट ठेवली मांडीवर काय ठेवलं.
हां, सगळे पुस्तकं लवकरात लवकर तुम्हाला भेटतील. आणि अजून पण सांगतोय दादा.
साईड मार.
हां हां, बघा आता एवढा ह्याच्यामध्ये कंटेंट आहे. पहिली गोष्ट तुम्ही व्यवस्थित हे पुस्तक नीट वाचा, ठीक आहे. मयूर सोनवणे काहीतरी बंद करा असले धंदे. हा ठीक आहे. कॉपी पेस्ट गायकवाड सरचं लोक करते, ती गायकवाड सर कोणाची कॉपी करत नाही पिल्ल्या. ठीक आहे दादा. हा, त्यामुळं बंद करा असले धंदे. कुठला तर इथला असला तर येऊन भेट, तुला सांगतो मग. हा, पुस्तकाला कष्ट कसं करावं लागतंय, काय करावं लागतं, येऊन काच दिवशी कमेंट मारून. हा, कोण ती मयूर सोनवणे, माझा नंबर आहे. हा, गायकवाड सरचा नंबर कुठं सगळीकडे आहे. फक्त कॉल करून मला मन असं, मग आपण बघू. हा नाही का एवढं पुस्तक नीट वाचा फक्त, बस झालं. ठीक आहे दादा. हा, आणि जरा पुस्तकाला थोडा दम धीर धरा. लगेच 3-4 दिवसात पुस्तकं तुम्हाला येऊन जातील. अजून इथनं पुस्तक पाठवलं नाही, अगोदर सगळे एकदम पॅकिंग करायला लागलोय, एकदमच उद्या पाठवून द्यायचं. ठीक आहे बाबा.
दोन त्याच्यावर
हा, आता मराठीमध्ये गायकवाड सरचं पुस्तक आलं म्हटल्यावर लोकांचे फाटायला पण चालू होणार दादा. SSC GD हे ते, त्यामुळे लोकांचे फाटणार आहे, मला पण माहिती आहे, सवय आहे मला पण. हा, अक्षय शेवाळे, NCERT पुस्तक काय ना, बस झालं. तुम्ही कुठले जर घेतले तरी चालते दादा. हा, मयूर सोनवणे,
जाताना.
म्हणजे तू टाइमपास मध्ये काय प्रोग्राम झालता का तुझा? होय ना? अबे तुला मागापासून म्हणतो कॉपी पेस्ट, माझा नंबर आहे ना, घे तिथं. हा, अरे काही बोलतो उगीच. एक तर इथं लेक्चर नाही, मला पण कर्मी नाही. हा चालेल. आणि अजून कोणी पुस्तक वगैरे बुक केलं नसेल तर लवकरात लवकर बुक करून घ्या. आणि लय टेन्शन घेत बसू नका, आरामात तुम्हाला पुस्तक भेटून जाणार आहे. हा राहुल, आता उद्यापर्यंत पाठवतोय की, एक ह्या आठवड्यापर्यंत भेटून जातोय सगळ्याला. आत्ताच तुमचं पुस्तक बुक झाले राहुल मानेचं.
ओके.
काय
त्यामुळं SSC GD असू द्या, railway कुठलीही एक्झाम सेंट्रलची असली किंवा स्टेटचं असेल, पुस्तक नीट वाचा व्यवस्थित, अजून पण सांगतो.
ते हा ते ते ना.
आणि जर समजा तुम्हाला मी इथनं बारकोड वगैरे पाठवला, त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगतो बारकोड कसा चेक करायचा. ठीक आहे. हां हां, माझा हां, कर कॉल कर, सांगतो तुला. हां, लाईव्ह आहे, कर कॉल. कॅश ऑन डिलिव्हरी वगैरे काय नाही. हां, तिथं कोणाचा फोनच आला नाही, लाईव्ह हातातच आहे. मयूर सोनवणे. हां, कर कॉल, मी लगेच कॉल बॅक मारतो तुला. कुठलं अरे टेन्शन येणारच नाही, एवढं मोठं बुकिंग असतं बाबा. हां, टेबल 20 पर्यंत पाठ पाहिजेत बघा. ठीक आहे. आणि thanks, लवकरात लवकर पुस्तक आपली संपत पण येते ती. आज जिकडं तिकडं गोष्टी होऊन जातील. ठीक आहे, दाखवलं ना आता बारकोड. बाय बारकोड एकदा दाखव बरं जरा. पोराचं पुस्तक आहे कुठल्या तरी, पोराचंच आहे? नाही नाही, पोराचं आहे, पोरीचं नाही. नंबर असतो तिथं. हां, थांब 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 जरा थांब.
अमर विकास. हा.
थांब जरा.
अरे ती लावलं नाही.
पाठीमाग असते.
हां, हे असतं ना, हे बारकोड असतं बघा.
पाठीमागच.
हां, ओके, कळालं? ओके. हा, परवा दिवशी टेन्शनमध्ये होतो. ठीक आहे. अजून कोणी पुस्तक वगैरे बुक केलं नसेल तर बुक करून घ्या. ठीक आहे. माझा नंबर आहे 360 रुपये नंबरला, नाव, गाव, तालुका, जिल्हा, पिनकोड आणि चालू मोबाईल नंबर, बस तेवढंच मला व्हॉट्सअपला पाठवा. हां, सगळीकडे चालते, काय प्रॉब्लेम नाही त्याला. हां हां, 360मध्ये विकायला. धर, ठेव तिकडं. हां, हे पुस्तक आहे आपलं. हां, हे बघा.
लाल लाल.
ठीक आहे, चालेल. लवकरात लवकर बुकिंग करून ठेवा. हायच, आपण उद्या भेटूया.